काय असतं ना, कितीही कंटेंट काढले आणि कितीही रेकॉर्डिंग केलं तरी जे मराठी बोलून जे आपला एक video बनतो किंवा जे मराठीत बोलण्यात एक जो आनंद असतो ना, तो वेगळाच असतो. ही फुलं मला खूप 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 आवडतात. ह्याला अपराजिता म्हणतात आणि काय शंखपुष्पी देखील म्हणतात. तर हे झाड एवढं सुंदर आलं आहे आणि ही फुलं जेव्हा देवाजवळ जातात ना, तेव्हा त्यांच्यावर एक वेगळा, काय म्हणतात, आता माझं मराठी एवढं खास राहिलं नाही आहे, पण ही फुलं जेव्हा देवाजवळ जातात ना, ह्यांना एक वेगळं सौंदर्य आलेलं असतं या फुलांना आणि त्यामुळे मला ही फुलं एवढी आवडतात. आणि हे फुल जेव्हा कृष्णाजवळ जातं ना, असं मला वाटतं की कृष्ण खुश झालाय हे फुल घातल्यानंतर, असं मला एक आतून एक फिलिंग येते. सो मला एवढंच म्हणायचं आहे की जर तुमच्या अंगणात हे फूल किंवा हे झाड नसेल तर नक्की लावा, कारण मला कोणीतरी सांगितलेलं हे झाड लावायला, गोकर्णी, गोकर्णी पण म्हणतात याला. आणि मी जेव्हापासून हे झाड लावले ना, मला बरेच बरेच फरक दिसले. आणि जर गोकर्णीच्या फुलांचं तुम्ही जर यूट्यूबवर केला गुगल, तर बरेच फायदे आहेत. पण असं असावं हे झाड असं मला नक्कीच वाटतं प्रत्येकाच्या घरी. तर मी तुम्हाला एक जवळून video दाखवते. तर आता बरीच फुलं मी काढली आहेत, पण दररोज मला इतकी फुलं नक्की मिळतात की जेवढे माझे देव आहेत त्या सगळ्यांसाठी पुरेशी इतकी तरी फुलं नक्कीच निघतात माझी. केवढे गोड आहेत हे, खूप गोड आहे हे झाड. आणि इंडियातलं जे गोकर्णी असतं ना, त्याला एकच पदर पाहिलाय मी, म्हणजे आमच्या घरी तरी. याला ना आता ते फुल थोडंसं कोमजले, पण याला बऱ्यापैकी तीन आहेत लेयर्स. आणि इकडे माझ्या इकडे हे खाऊच्या पानाचं वेल आलंय भरपूर. जर तुम्ही माझे video बघितला नसाल आणि तुम्ही फर्स्ट टाइम बघत असाल तर हे सगळे बेलाचे, सॉरी not बेलाचे, खाऊची पानं आहेत ही सगळी. आणि हा वेल छान चढला आहे. आणि हा वेलही मला आवडतो कारण श्रावण महिन्यात इथे कम्युनिटीमध्ये बरेच जण येतात आणि ते त्यांना हवं तेवढे पानं घेऊन जातात. मग मला असं होतं की अरे घेऊन जा, जेवढी तुम्ही घेऊन जाल तेवढी सगळी लक्ष्मीला जातील. सो माझ्या हाताने नसे ना, पण माझ्या अंगणातली पानं ही लक्ष्मीजवळ जातील. सो मला त्यातही एक वेगळा आनंद असतो. आणि इकडेही आपलं गोकर्णीचं वेल चढलेलं आहे. आणि हे खाऊची पानं ही पण मला खूप खूप आवडतात. आणि हे मनी प्लांट आहे, माझं मनी प्लांट पण मी बऱ्यापैकी घराच्या चारी बाजूला लावलं आहे. मनी प्लांटचं वेल मी लावत असते. सो मनी प्लांटचं एक वेल जे आहे ते पटकन लागू होतं. तर असा मी थोडासा बागेचा video आज काढला आहे, असंच मनात इच्छा झाली. मी माझ्या कृष्णाजवळ ही फुलं जेव्हा जातील त्याचा व्हिडिओही एक दिवस घेईन. पण मला वाटतं हे फुलांचं भाग्य आहे की त्यांना देवाच्या जवळ स्थान मिळणं. सो आवडतं मला दररोज आपली ही फुलं व्हायला.